शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आंबा कलम बनवण्यापासून आंबा हार्वेस्टिंगपर्यंत आंबा पिकवायचा कसा, विकायचा कसा, त्याबद्दल पण आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत. त्याशिवाय शेती आणि शेती रिलेटेड जे व्यवसाय आहेत त्याबद्दलचे पण भरपूर आपले व्हिडिओ आहेत. त्यासाठी आपला शेतकरी मित्र सुरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला भेट द्या. व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ आहे ते बघा, तुम्हाला कसे वाटत आहेत ते तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायला विसरू नका. तर आजच्या विषयाला जास्त वेळ न घेता विषयाला चालू करतो. तर आता जे माझ्या पाठीमागे तुम्ही आंब्याची बाग बघताय, ही जी मोठी 14-15 वर्षाची जी बाग आहे, ही ही जी उंची जर बघितलं आपण सर्वसाधारण एक 20 फुटाच्या आसपास त्याची उंची आहे. आणि आता सध्या फळाची संख्या जर तुम्ही बघितली तरी बऱ्यापैकी चांगलं फळ आहे. जवळजवळ आता 200 ग्रामच्या आसपास, 150, 175, 200 ग्रामच्या आसपास सध्या साईज झाली आहे. तर आता आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त एवढंच सांगायचं आहे की गेल्या 2 वर्षापूर्वी पण अशाच मोठ्या एका झाडाची आपण छाटणी करून दाखवली होती आणि ती छाटणी केल्यानंतर त्या ज्या दुसऱ्याच वर्षी त्याच झाडाला लागलेला माल पण आपण दाखवलेला होता. आणि या वर्षी पण मी तुम्हाला ते झाड दाखवू शकतो, त्याला ह्या वर्षी पण भरपूर फळ आहे. मग आता आंबा जो पहिल्याला आपण लावत होतो बऱ्यापैकी बांधावर लागवड होत होती. त्यानंतर आंबा व्यावसायिक दृष्टिकोनातून लावायला चालू झालं. मग व्यावसायिक दृष्टिकोन म्हणलं जास्त फायदा आपल्याला पाहिजे, जास्त फायदा मिळवायचा म्हणून आपण काय करायला लागलो, लागवडीचं अंतर कमी करायला लागलो. जसं लागवडीचं अंतर कमी करायला लागलं तसा जो अडचण होते आंब्याच्या झाडात जी अडचण होते तो प्रश्न समोर आला. मग त्यासाठी छाटणी हा पर्याय आला. मग छाटणी करताना बऱ्याच साऱ्या चुका होतात. तर आता ह्याच झाडाची मी तुम्हाला सांगितलं, हे झाडाची उंची जवळजवळ 20 फुटाच्या आसपास कमीत कमी आहे. आणि जर ह्याची छाटणी जर तुम्हाला बघायची झाली, मी तुम्हाला आतून दाखवतो. आता सध्या आज मला वाटतं आज तारीख 27 तारीख आहे आणि आता आपण ड्रिपने तर पाणी देतोय. शिवाय सध्या आपण काय करतोय, काही झाडांना अशा आळ्यानं असं मोकळं पाणी पण देतो, जेणेकरून ही जी साईज आहे लवकर येईल. कारण आता ऊन पण खूप जास्त पडते. आता छाटणी करत असताना प्रामुख्याने दोनच गोष्टी शेतकऱ्यांनी लक्षात घेतल्या पाहिजेत. एक म्हणजे झाडाच्या आत सूर्यप्रकाश आला पाहिजे आणि दुसरी म्हणजे खाली जमिनीला फांद्या टेकल्या नाही पाहिजेत. या दोन गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर छाटणी हा खूप सोपा विषय आहे. तर आता ह्याच झाड मी तुम्हाला दाखवतो. आता बऱ्यापैकी ह्या झाडाला 1, 2, 3, 4, 5, 6 फांद्या आहेत मोठ्या. आणि हे झाड जर तुम्ही वर बघितलं, जवळ दाखव, झाड जर वरनं बघितलं तर पूर्ण झाड मोकळं आहे. म्हणजे आता सध्या तुम्ही बघितलं इथं ऊन येतंय, ह्या झाडाच्या आत पण सूर्यप्रकाश येतोय. आणि तुम्ही जर बघितलं त्यात आत जो माल आहे आता पूर्ण आतल्या बाजूला पण झाडाला तुम्हाला सगळीकडे माल दिसेल. पूर्ण दाखव गोल, पूर्ण गोल फिरून झाड दाखव.
तर अशा पद्धतीनं झाडाला संपूर्ण आतल्या बाजूनं आंबे लागले आहेत. आणि झाड जर तुम्ही वरून बघितलं तर पूर्ण हे तुम्हाला पूर्ण आकाश मोकळं दिसते. म्हणजे आपण झाड जे म्हणतो ओपन टू स्काय, या प्रकारे हे झाडाची रचना सध्या आपण इथं केलेली आहे आणि माल पण बऱ्यापैकी चांगला लागलेला आहे. तर ते करत असताना आता बऱ्याच वेळी तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेस आपण छाटणी करतो, बऱ्याच ठिकाणी छाटणीमध्ये चुका होतात, चुकीच्या पद्धतीने छाटणी केली जाते. आपण काय करतो, छाटणी टीमला उक्ती बाग देतो छाटायला आणि ते येतात काय ते छाटणी करून जातात. तुम्हाला त्यातलं माहिती नसल्यामुळे तुम्हाला कळत नाही बाबा छाटणी नक्की कशी झाली. मग त्यावेळेस काय होतं, सरसकट छाटणी केल्यामुळं तुमच्या त्या झाडाला पुढच्या वर्षी माल लागत नाही आणि मग तुम्ही म्हणता मागच्या वर्षी आम्ही छाटणी केली पण ह्या वर्षी मालच लागला नाही. त्यामुळं आंब्याच्या जसं आपण पेरूमध्ये, सीताफळामध्ये, डाळिंबामध्ये, द्राक्षामध्ये दरवर्षी छाटणी घेतो किंवा डाळिंब सीताफळामध्ये आपण हार्ड छाटणी घेतली तरी पण चालतं, माल येतो. पण तसं आंब्यामध्ये चालत नाही, कारण की आंब्याची काडी मॅच्युअर व्हायला कालावधी जास्त लागतो. त्यामुळे छाटणी योग्य वेळेत आणि योग्य पद्धतीने जर झाली तर तुम्हाला काही अडचण येत नाही. आणि त्याचं जीवन समोर उदाहरण तुम्हाला इथं दिसतंय. आपण काय केलंय आता हे तुम्हाला दिसतंय, छाटणी करताना आपण डायरेक्ट करवताना केलेली बऱ्याच ठिकाणी ज्या फांद्या अशा जमिनीला खाली टेकणार आहेत त्या पूर्ण काढून टाकलेत आणि आतमध्ये जो सूर्यप्रकाश येऊ देत नाहीत त्या फांद्या आपण काढलेत. तर अशा संपूर्ण जर माहिती तुम्हाला बघायची असेल, म्हणजे लागवड कशी करायची, खड्डे घ्यायचे, चर घ्यायचे, लागवडीची दिशा असेल, लागवडीचे अंतर असेल किंवा लागवडीची पद्धत असेल, लागवडीची खतं असतील, लागवडीसाठी पाणी नियोजन असेल किंवा रोप लावण्याची पद्धत झालीच, लावल्यानंतर त्याच्या पहिली छाटणी, दुसरी छाटणी, तिसरी छाटणी, झाडाला आकार देणे असेल, त्याच्या फवारणी असतील, त्याच्या वाढीसाठी जे काय खतं औषधं असतील किंवा जी ट्रीटमेंट असतील, त्या सर्व गोष्टी आपण आपल्या स्वतःच्या बागेमध्ये करत असतो आणि त्याच लोकांना सांगत असतो. ज्यावेळेस आपल्या नर्सरीमध्ये, आता आपली शास्त्रीमान्य सई नर्सरी आहे, आपल्या नर्सरीमध्ये ज्यावेळेस लोक येतात त्यावेळेस आपण या सर्व गोष्टी त्यांना शिकवत असतो, जेणेकरून त्यांची बाग चांगली यावी आणि आपलं नाव व्हावं. बऱ्याच ठिकाणी कन्सल्टिंग लावून पण ही माहिती दिली जाते, पण कन्सल्टिंग करताना फक्त एखादा जो साहेब असतो तो तुमच्या प्लॉटमध्ये येतो, बाग बघतो, एखादा चिठ्ठीवर 4 औषधं लिहून देतो, तुम्ही दुकानात जाता, ती औषधं आणता, मारता किंवा खालून सोडता, ह्यातून तुम्हाला शिकायला काहीच मिळत नाही. पण आपल्या सई नर्सरीमध्ये आपण ह्या सर्व गोष्टी शेतकऱ्यांना अगोदर शिकवतो आणि त्यानंतर देतो, जेणेकरून शेतकऱ्याला शहाणा होतो आणि पुढून म्हणजे पुढे जाऊन शेतकऱ्याला काही प्रॉब्लेम येत नाही, त्याचा प्लॉट चांगला येतो आणि लागलीच त्यामुळंच त्यांचा प्लॉट चांगला आला तर आमचं नाव होतं. तर असे वेगवेगळे जर तुम्हाला व्हिडिओ बघायचे असतील तर आपला shetkari_mitra_suraj avatade हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडे तर लाईक करा. व्हिडिओमध्ये जी काही तुम्हाला आज माहिती दिली ती कशी वाटली ती कमेंटद्वारे देऊ शकता, मांडू शकता. ती जर तुम्हाला पटली नाही तरी पण तुम्ही म्हणजे तुमचे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन्ही कमेंट तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकता. धन्यवाद.